विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जवळपास वीस हजार मतदान हे निवडणुकीच्या टायमावर मी बाहेरून साहेब वीस हजार मतदान आणलं.
तर झालं नेमकं असं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा संभाजीनगर दौरा होता. यावेळी एक धक्कादायक प्रसंग घडला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर घेतलेल्या कार्यकर्त्या मेळाव्यात शिवसेनेचे नेते आणि पैठणचे आमदार Vilas Bhumre यांनी असा एक खुलासा केला की क्षणभरासाठी मंचावर बसलेले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा डचकले. भुमरे म्हणाले, मी विधानसभेला वीस हजार मतदान बाहेरून आणलं. क्षणभर सगळ्यांच्या चेहऱ्यावर हे काय बोलतायत असा भाव आला. राज्यात आधीच मतचोरी आणि ईव्हीएमवरून वादळं उठलेली असतानाच भुमरेंची ही कबुली म्हणजे राजकीय वाऱ्याला पेटवणारी ठिणगीच. मात्र मंचावर बसलेले शिंदेसाहेब लगेचच हातवारे करत भुमरेंना सेव्ह करण्यासाठी इशारा देतात, असं नाही म्हणायचं बापू. तेव्हाच भुमरे पटकन सावरले. मतदान बाहेरून आणलं म्हणजे स्थलांतरित मतदार होते, त्यांना मतदानासाठी आणलं. त्यांचं विधान एकदा ऐका.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जवळपास वीस हजार मतदान हे निवडणुकीच्या टायमावर मी बाहेरून साहेब वीस हजार मतदान आणलं आणि त्या निवडणुकीत मला त्या मतदानाचा शंभर टक्के फायदा आला. दहा जणांना तिकीट मिळणार नाही, सर्वजण त्या पदाचे उमेदवाराचे कॅपेबल असतात, बाहेर होतो त्यांना. माझ्या मतदारसंघातलं वीस हजार मतदान हे बाहेर स्थलांतरित झाले होते, त्या लोकांना मी मतदानाच्या दिवशी घेऊन आलो साहेब.
हे विधान होताच सभागृहात एकच हशा पिकला. पण शिंदेंच्या चेहऱ्यावरचा राजकीय ताण स्पष्ट दिसत होता. कारण उद्धव ठाकरे लवकरच शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर मोर्चा घेऊन छत्रपती संभाजीनगरमध्ये उतरतायत आणि त्याआधीच शिंदेंच्या बालेकिल्ल्यातील सहकाऱ्यांनी दिलेली ही कबुली त्यांच्या डॅमेज कंट्रोलच्या मिशनवर थेट प्रश्नचिन्ह उभं करते. राजकारणात म्हणतात ना, कधी कधी आपल्या लोकांच्याच तोंडातून बाहेर पडलेलं वाक्य विरोधकांच्या भाषणाचं टायटल बनतं. भुमरेंच्या त्या एका वाक्यानं शिंदेंच्या छत्रपती संभाजीनगर दौऱ्याचं तेच चित्र झालंय. Bureau report, Maharashtra news twenty four.